चला तर मैत्रिणींनो, आज आपण मस्त मशरूमची भाजी शिकूया. अगदी सोप्या पद्धतीने सांगते. सगळ्यात अगोदर कढईत तेल घालायचे, चिरलेला कांदा घालायचा, कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर थोडी आलं लसूणची पेस्ट घालायची. आपली सगळी भाजी आपली जो कांदा आणि आलं लसूणची पेस्ट परतून घेतो त्यावर अवलंबून असते, त्यामुळे कांदा अगदी छान परतून घ्यायचा. त्यानंतर थोडे कच्चे मसाले घालायचे. कच्च्या मसाल्यांमध्ये दगडफूल आणि लवंग घातली तरी भाजी खूप मस्त लागते, त्यामुळे तुम्ही हे दोनच घातले तरी चालतील. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरेसुद्धा घालू शकतात, पण मिरे घातल्यामुळे भाजीला खूप तिखटपणा येतो, त्यामुळे मिरे शक्यतो मी टाळते. एक दगडफूल, 2 लवंग आणि एक दालचिनीची मोठी काडी घातली. त्यानंतर तो एक टोमॅटो घातला. टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा आणि तो पण घालायचा. छान परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात हळद घालायची, थोडं लाल मिरची पावडर घालायची आणि थोडा गरम मसाला घालायचा. आणि बारीक गॅसवर कांदा, टोमॅटो, आपण घातलेले हे सगळे मसाले मस्त परतून घ्यायचे. बारीक गॅस केल्यामुळे आपले मसाले मस्त परतून होतात आणि भाजी पण एकदम मस्त लागते, त्यामुळे गॅस बारीक असू द्या. तुम्हाला आवडत असेल तर मटार घाला. आमच्या घरी मटार आवडतात म्हणून मी मटार घातले. तुम्ही मटार स्किपसुद्धा करू शकतात, तुमच्या आवडीप्रमाणे करा. त्यानंतर बारीक गॅसवर हे सगळं व्यवस्थित परतून घ्या. नंतर एका बाजूला कढईत थोडं पाणी गरम करायला ठेवा आणि आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं थोडं थोडं पाणी यात घालायचं. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण चिरलेले आणि स्वच्छ केलेले मशरूम घालायचे. मी पावशेर मशरूम घातले यात. मधून चिरून घ्यायचे आणि मस्त स्वच्छ करायचे. मशरूम स्वच्छ करताना लक्षात असू द्या की एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे ते आणि नंतर बारीक गॅसवर परतून घ्यायचे. आणि आपण जे कढईत पाणी साईडला ठेवलं होतं गरम करायला, ते पळी पळीने पाणी यात घाला. आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तेवढी ग्रेव्ही झाली की पाणी टाकणं थांबवा. मला थोडी थिक भाजी पाहिजे होती म्हणून मी 2 ते 3 पळ्या पाणी घातलं. एक 5 ते 10 मिनिट बारीक गॅसवर ही भाजी उकळू द्यायची. झाकण ठेवायचा. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा गॅस बारीक ठेवायचा. गॅस बारीक ठेवला म्हणजे आपली भाजीला मस्त तरी येते आणि भाजीला चव पण खूप छान लागते. थोडी कोथिंबीर घाला. तुम्हाला आवडत असेल तर थोडं कसुरी मेथी घाला. मी कसुरी मेथी नाही घातली, माझ्याकडे नव्हती, पण मी कोथिंबीर भरपूर घातली. आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवा. 5 ते 10 मिनिट बारीक गॅसवर शिजू द्या आणि लगेच खायला घ्या. ही तुम्ही पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता किंवा राईसबरोबर सुद्धा खाऊ शकता. मस्तच लागते. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर please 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 like, share, subscribe करायला नक्की विसरू नका. कारण तुम्ही जर व्हिडिओ लाईक केली तर तुम्ही टाकलेली दुसरी व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये लगेच येते, त्यामुळे प्लीज व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग मस्त छान गरम गरम मशरूमच्या भाजीची तुम्ही मज्जा घ्या. लवकर भेटू आपण अशा छान नव्या नव्या आणि सोप्या रेसिपीज घेऊन. आणि माझं इंस्टाग्रामला सुद्धा अकाउंट आहे anita Indorkar kitchen आणि Recipes by anita, ते सुद्धा फॉलो करायला नक्की विसरू नका. चला तर मग लवकर भेटू. Bye bye.